नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये भूमिगत असलेले गणपती मंदिर तुम्हाला माहीत आहे का? चला तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत तेच बघायला, जिथे तुम्हाला बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी 15 फूट जमिनीच्या आतमध्ये जावे लागते. याची पूर्णपणे माहिती सांगायची झाली तर या जागेवर मंदिराचे संस्थापक श्री भाऊ जनार्दन नाईक हे कंस्ट्रक्शनसाठी जमिनीचे खोदकाम करत होते. खोदकाम चालू असताना 15 फूट खोलवर त्यांना आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती सापडली, जिला स्वयंभूही मानले जाते. त्याचवेळी त्यांनी या जागेवर अंडरग्राऊंड गणपती मंदिर बनवायचे ठरवले. 2001मध्ये गणेश मंदिराची स्थापना झाली. ते असेही मानले जाते की जे भाविक बाप्पाचे दर्शन घ्यायला येतात त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. मंदिराच्या अवतीभोवती खूप सुंदर असा निसर्ग आहे. मित्रांनो, हे मंदिर नालासोपारा स्टेशनवरून 20 मिनिटाच्या अंतरावर वाघोली गावात स्थित आहे. या ठिकाणी तुम्ही शहराच्या धावपळीच्या आयुष्यापेक्षा खूप भारी फील करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, comment and subscribe नक्की करा.